तरुण पिढीने फक्त एकच लक्षात ठेवावं असं मला वाटतं की ते जे मोठे झाले ते त्यांच्या आईवडिलांमुळे झाले, ते जे मोठे झाले ते या देशाच्या परंपरेमुळे झाले, ते जे मोठे झाले ते ह्या देशामुळे झालेत. एवढं फक्त लक्षात ठेवून जर का जगले ना तर देश आपोआप मोठा होईल.
नमस्कार. नमस्कार. मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शक हो, भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली, त्याचा अमृत महोत्सवही आपण साजरा केला. आता आपण भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आहोत. अनेकांना असं वाटतं की भारताला हे स्वातंत्र्य हे खूप सहजगत्या मिळालं. इंग्रजांनी जाता आता पटकन काही करार करून आपल्याकडे हे सोपवलं आणि त्याचा युनियन जॅक उतरला आणि भारताचा तिरंगा तिथे चढला. पण दर्शक, असं मुळीच नाही. अनेकांनी, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, अनेक हुतात्म्यांनी आपलं आयुष्य त्यासाठी वेचलं, आपल्या घरादारावर नांगर फिरून घेतला, तेव्हा कुठे हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडलं. पण आत्ताच्या युवा पिढींना त्याचं भान असेलच असं नाही. हे भान करून देण्यासाठी, ही जाणीव करून देण्यासाठी त्या स्वातंत्र्य सैनिकांचं सगळा त्याग, त्यांचं समर्पण हे कुठेतरी सर्वांना समजावं यासाठी मी भारतीय हा दीर्घांक माझे मित्र श्री रवींद्र देवधर यांनी 2021च्या 15 ऑगस्टला पहिला प्रयोग केला.
पहिला प्रयोग,
आता त्याचे जवळपास 150 प्रयोग झालेले आहेत. 25 जानेवारीला यंदा त्याचा 150 प्रयोग पार पडला.
150वा प्रयोग.
आणखी त्याचे प्रयोग होणार आहेत. त्याखेरीज त्यांनी रंगमंचावर विविध नाटकांमध्ये काम केलं, काही चित्रपटांमध्ये काम केलं. इप्टा या अभिनयविषयक संस्थेशी ते संलग्न आहेत, त्यासाठी ते अजूनही कार्यरत आहेत. अशा या श्री रवींद्रजींचा कलाविषयक प्रवास उलगडून घेण्यासाठी मी आज त्यांना आमच्या नवेशहरच्या स्टुडिओत पाचारण केलेलं आहे. रवींद्रजी, आपलं या मुलाखती सत्रामध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद. नमस्कार, मी रवींद्र देवधर, माझे मित्र राजेंद्र घरत, उपसंपादक दैनिक Nave Shahar, यांनी माझा हा कलाविष्कार म्हणण्यापेक्षा कलेचा प्रवास हा सादर करण्यासाठी किंवा सांगण्यासाठी आणि मी भारतीय या उपक्रमाबद्दल सांगण्यासाठी मला इथं बोलवलं, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. खरंच मनापासून धन्यवाद.
रवींद्रजी, पहिलाच प्रश्न माझा असा असेल की अभिनय क्षेत्राकडे वळावं हे आधी ठरलं होतं की काही असं तात्कालिक कारण वगैरे घडलं त्यासाठी?
हा नाही, आधी नव्हतं ठरलं. मी मूळचा फुटबॉल प्लेअर, पण फुटबॉल खेळत असताना 1982 साली मला ऍक्सिडेंट झाला आणि सलग 3 ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरनी सांगितले की हा पाय तोडावा लागेल.
अच्छा. हो.
मग संध्याकाळी करायचं काय? मग माझे मित्र काही नाट्य संस्थेमध्ये होते, ते आले आणि ते म्हणले की तू आम्हाला फिजिकल एक्सरसाइज आमच्या घ्यायला सुरुवात कर. आणि तिथनं मग ते 1982-83 पासून प्रवास सुरू झाला, तो मग अखंड चालूच राहिला.
मग तुमचं पहिलं रंगमंची सादरीकरण कोणतं?
पहिल्यांदा आम्ही जेव्हा आराधना नाट्य संघातनं काम करायचो तेव्हा गणपतीमध्ये जे प्रयोग करायचो, आम्ही राज्यनाट्य स्पर्धेसाठी गणपती प्रयोग करायचे, पैसे कमवायचे, राजनाट्य करायचं, अशी एक पद्धत अजूनही तीच चालू आहे.
बर. बर.
तेव्हा त्या ह्याच्यामध्ये आम्ही बरेच प्रयोग केले गणपतीमधले. पण खरा प्रयोग मदान नावाचं नाटक 1992 साली मी केलं, जे पोतराजाच्या आयुष्यावर होतं, विठ्ठल साठ्यांनी ते लिहिलं होतं.
बर. हो.
आणि त्याच्यामध्ये मूळ मी पोतराजाची भूमिका केली आणि ती मुख्य भूमिका आम्ही जवळपास जवळपास त्याचे 25 ते 26 प्रयोग केले.
बर.
मग त्यानंतर अग्निपथचा म्हणून नाटक आहे, ते दलित आणि सवर्णवर होतं, ते केलं. मी मी मंत्री झालो मध्ये मुख्यमंत्री केलं. अशी बरीच साधारण साधारण 16 ते 17 नाटकं केली आणि तो प्रवास चालूच राहिला. आणि त्या दरम्यान इप्टाच्या संस्थेशी मी मदानच्या वेळेसच संलग्न झालो आणि मग तो इप्टाबरोबरचा प्रवास सुरू झाला.
बर. आणि चित्रपटांबद्दल काय सांगाल?
चित्रपटांमध्ये मुक्ता नावाचा जो चित्रपट जब्बार पटेलांचा होता तो आणि सवत माझी लाडकी या दोन चित्रपटामध्ये मी भूमिका केली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आत्ताच दोन हिंदी चित्रपटात भूमिका केली. आकडा नावाचा एक चित्रपट तो येईल आता, त्याच्यामध्ये मास्तरची भूमिका आहे, हिंदी चित्रपट आहे.
बर.
आणि दुसरा फिर भी नावाचा एक हिंदी चित्रपट, त्यात वाजपेयी, गीतांजली वाजपेयी नावाची नटी आहे, अभिनेत्री, ती मुख्य नटी आहे, तिच्या वडिलांचा रोल केला.
बर.
असे दोन आहेत. आणि आता मी चपराक नावाची एक शॉर्ट फिल्म केली.
बर.
त्या शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा हा विषय, तो सुद्धा त्याच सामाजिकच विषय आहे की वडिलांना मुलं घराबाहेर काढल्यानंतर त्यांची अवस्था काय होते, त्यात त्या वडिलांची मुख्य भूमिका केली आणि त्या 4 इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये उत्कृष्ट अभिनेत्याचे बक्षीस पण मिळाले.
हम्म. अरे वा.
सर, प्रवास तो चालू आहे.
हे आता त्या इंटरनॅशनल फेस्टिवल मधल्या बक्षिसाबद्दल सांगताय, पण ही सर्व कामं करताना अन्य संस्थांची, काही महापालिका असतील, नगर परिषदा असतील, राज्य शासन असेल, यांच्याही पुरस्काराचा धनी होता आला असेल आपल्याला, त्याबद्दल जरा सांगा.
हा, चिताई नावाचं नाटक आम्ही 2002 साली केलं राज्यनाट्य स्पर्धेमध्ये.
बर.
ते मूळ संकल्पना माझी होती, मुख्य भूमिका माझी होती, दिग्दर्शनही माझंच होतं. तर त्या चिताईसाठी मला प्राथमिक आणि अंतिम फेरीमध्ये अभिनयाचं रौप्य पदक मिळालं. प्राथमिकला दिग्दर्शनाचं रौप्य पदक मिळालं प्रथम पारितोषिक, आणि अंतिम फेरीमध्ये दिग्दर्शनासाठी द्वितीय पारितोषिक मिळालं. आणि मग भालबा केळकर पुरस्कार, नाट्यकला मंदिर पुरस्कार, असे एकूण 6 पुरस्कार मिळाले चिताई नाटकासाठी.
वा वा वा.
मग त्यानंतर पर्वती जिथं मी ज्या एरियात मी राहतो तिथं त्यांनी मला सांस्कृतिक कार्यकर्ता म्हणून माझा सत्कार केला.
अच्छा.
मला इतकं बरं वाटलं की कार्यकर्ता म्हणलं की बरं वाटतं, उगाच काहीतरी मोठं करण्याच्या कार्यकर्ता हे उत्तम आहे.
हो,
अशा पद्धतीचे एक 7-8 पुरस्कार काम करत राहायला मजा येते.
काम करत राहायला आणखी या सगळ्या प्रवासामध्ये हे सगळं करताना मी भारतीय हे नेमकं सुचलं कसं, ही मूळ संकल्पना कुणाची आणि ते कशी कशी आकाराला येत गेली आणि त्याच्यातले मग कसे अनुभव येत गेले त्याबद्दल जरा सांगा.
मी भारतीय खरं तर मी LIC मध्ये सर्व्हिसला होतो आणि रत्नागिरीमध्ये इन्चार्ज असताना दर 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला भाषण करायला लागायचं.
बर.
तर एका 15 ऑगस्टला सुचत नव्हतं करायचं काय, आणि 14 ऑगस्टला रविवार होता आणि मी तिकडे एकटा राहायचो, त्यामुळे 3-3 पेपर घेऊन यायचो. वाचत असताना तंबीदुराईंचा लेख वाचला आणि त्यात त्यांनी असं म्हणलं होतं की स्वातंत्र्य पृथ्वीवर आले, मग ते मोदीजींना भेटले, सोनियाजींना भेटले वगैरे. पेपर ठेवला, जेवायला गेलो की भाषण तयार झालं.
बर.
आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी भाषण करत असताना असं बोललो की चिपळूणकडनं रत्नागिरीला येत असताना हातखंब्याच्या एका कोपऱ्यावर एक आजोबा बसले होते आणि ते थरथरत होते. ही काल्पनिक कथा होती खरं, थरथरत होते. मी त्यांना विचारलं की मी तुम्हाला सोडू का, तर ते म्हणले तू सोडण्यासाठी मी नाही बसलो. त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्ही राहता कुठं? ते म्हणले मी भारतात राहतो. अरे बापरे, म्हटलं काहीतरी वेगळं दिसते. म्हटलं तुमचं नाव काय? ते म्हणे स्वातंत्र्य. आणि ते नजर जी माझ्यावर आली ती इतकी करारी होती.
अरे वा.
म्हणलं तुम्ही इथं काय करताय? तर ते म्हणले मी कन्याकुमारीला गेलो होतो, माझा वैचारिक गुरु त्याला भेटायला गेलो होतो, त्याचा चेहरा पडला होता. म्हणून त्याला मी विचारलं नक्की का पडला तुझा चेहरा? तेव्हा तो मला असं म्हणला की भावना आणि व्यवहार यांची सांकड घालताना माणूस हरवलाय आणि त्याचं काम मी करतोय, माणूस शोधतोय, रत्नागिरीपर्यंत मला माणूस नाही मिळाला. आणि ते मग LIC जोडून घेतलं आणि सांगितलं की जोपर्यंत आपल्याकडे ग्राहक येतो तेव्हा तो व्हायला माणूस आहे, हे जर का आपण विचारात घेतलं तर माणूस एकदा तो माणूस आहे म्हटल्यानंतर संस्थाही मोठी होते आणि आपणही मोठे होतो.
बरोबर.
तीही संकल्पना तिथं सुचली. त्यानंतर प्रदीप तुंगारांबरोबर चर्चा झाली आणि मग हे दीर्घांक लिहिला गेला आणि मग त्याचे प्रयोग चालू झाले. 2019 मी VRS घेतली आणि VRS घेतल्यानंतर हेच प्रयोग करायचे हे डोक्यात ठेवले. याचं कारण बऱ्याच ठिकाणी असं लक्षात आलं की नाही यार, हे कुणीतरी करायला पाहिजे, कारण स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार ही भावना जी वाढत चालली आहे ना ती थांबवू तर शकत नाही आपण, कमीत कमी लोकांपर्यंत पोहोचवू तर शकतो की अरे बाबांनो असं नाहीये.
करेक्ट.
ही संकल्पना डोक्यात घेऊन चालू केले प्रयोग. खूप चांगले प्रयोग झाले. मालवणला पहिला प्रयोग आम्ही केला, मालवणच्या खेड्यापाड्यात प्रयोग केले. तुम्हाला माझे अनुभव पण सांगतो याच्यामध्ये, थोडेसे लिंक ते आलेत म्हणून. मालवणच्या खेड्यापाड्यात प्रयोग केले, रत्नागिरीच्या खेड्यापाड्यात शाळांमध्ये जाऊन प्रयोग केले. म्हणजे 150 पैकी जवळपास 95 प्रयोग शाळांमध्ये झाले पुण्यात, pune जिल्ह्यामध्ये, ratnagiri, मालवण या सगळ्या भागामध्ये.
अरे वा.
त्यातला एक अनुभव फक्त तुम्हाला जो खूप टचिंग आहे तो मी तुम्हाला सांगतो. रत्नागिरीमध्ये आम्ही आपलं रिमांड होम जे आहे त्या रिमांड होममध्ये प्रयोग केला, बालसुधारगृहात.
बरोबर.
आणि तिथे 20-25 गुन्हेगार मुलं आणि त्यांचे पर्यवेक्षक असे 5-6 जण असे होते. प्रयोग झाला आणि प्रयोग झाल्यानंतर 3 मुलं आमच्या कमरेला मिठी मारून ढसढसा रडायला लागले. मला वाटलं की आपण काहीतरी चुकीचं बोललो नक्कीच. तर त्या पर्यवेक्षकांना विचारल्यानंतर पर्यवेक्षक मला म्हणला की नाही, हे तिघे जण खुनी आहेत.
हो,
त्या मुलीने आईचा खून केला होता आणि त्या मुलांनी कोणाकोणाच तरी खून केले होते आणि दाखल झाल्यानंतर आज पहिल्यांदा ते एवढे रडले, त्यांना मोकळं करायचं काम तुम्ही केलं.
एवढं भावलं त्यांना.
मला इतकं भावलं ते, म्हणजे अरे म्हटलं हा बदल जर का केला असेल तर हे आपलं मोठं यश आणि मानधन आहे. तर त्यांनी मला विचारलं तुमचं मानधन किती? म्हटलं ह्या प्रयोगाचं 1 रुपया नारळ.
हो. <laughs>
याचं कारण मी भारतीय हा दीर्घांक नाही, हे नाटक नाही, ही चळवळ आहे असं आम्ही मानतो आणि त्या चळवळीपासून आम्ही पुढे चालू आहोत.
चल.
आता 150 प्रयोग तर झाले, आणि त्यासाठी जिथे जिथे तुम्ही नाटकाचं या दीर्घांकाचं सादरीकरण केलं, तुम्हाला नावाजणारेही लोक आहेत, अनेक नाटकातले दिग्गज मंडळी, चित्रपटातली, सामाजिक क्षेत्रातली, राजकारणातली लोक, जरा त्यांच्याबद्दल जरा सांगा.
हो, काय दिग्गज प्रयोगाला आले होते. वायरी नावाच्या गावात मालवणला प्रयोग होता आणि तिथे गंगाराम गवाणकर आणि दादा परसनाईक थोर संगीतकार, दोघ जण प्रयोग,
वस्त्रहरणवाले गव्हाण, वस्त्रहरणवाले का?
हा येस गवाणकर, ते दोघ जण प्रयोगाला होते. पहिल्यांदा टेन्शन आलं. प्रयोग संपल्यानंतर गवाणकर मागच्या बाजूला आले, कारण तिथे तर काय ते जापाचं theater, तर ते प्रयोग झाल्यानंतर मागं आले आणि ते म्हणले, देवधरा मला जे बोलायचे ते स्टेजवर बोलेल.
हो ना, हो ना. बर.
ते सत्काराला गेलो, परसनाईक दादा शेजारी बसले होते आणि गवाणकर बोलताना बोलले की मी भारतीयच्या प्रयोगाला खूप कमी लोक होती, आता दशावतारीला खूप लोक आली आहेत, या सगळ्या लोकांना देवधर पुन्हा एकदा प्रयोग दाखवा, यांना कळू दे काय बघायचं असतं म्हणून.
अरे वा,
आणि त्या माणसांना म्हणले की हे देवधर नाही हे अभिनयाचं देवघर आहे आणि हा याच्यापेक्षा मोठा पुरस्कार मिळूच शकत नाही.
<laughs> अरे वा, मोठा पुरस्कार आहे, सन्मान आहे, मोठा सन्मान आहे.
आणि नंतर बोलताना ते बोलले की देवधर खरंच सांगतो, पहिल्या 5व्या मिनिटापासून शेवटपर्यंत आम्हाला फक्त डॉक्टर लागू दिसले. आणि म्हणले नाही हो ते खूप मोठे, मी खूप छोटा आहे त्यांच्या, मी प्रयत्न करतोय फक्त. अशा पद्धतीची जेव्हा दाद मिळते किंवा पाठिंबा मिळतो ना तेव्हा आणखीन हुरूप येतो. त्यानंतर एअर मार्शल भूषण गोखले ते पुण्यातल्या प्रयोगाला आले होते, त्यांनी पण अशाच पद्धतीने सांगितलं. एक प्रयोग आमचा आपल्या पुण्याला हे माजी सैनिक वसाहत आहे, त्या वसाहतीत प्रयोग झाला, सगळे माजी सैनिक होते.
बर.
प्रयोग संपल्यानंतर तिथला प्रत्येक माणूस फक्त रडत होता. आणि तिथले जे मेजर होते ते म्हणले की सर इसका शो हिंदी में करो और सेना के लिए करो, उनको बहुत मोटिवेशन मिलेगा.
अरे वा, खरंय,
हे जेव्हा असे अनुभव येतात, मग वंदना चव्हाण आहेत खासदार, त्यांनी प्रयोग बघितल्यानंतर ते म्हणले नाही 100वा प्रयोग मीच करणार.
खास. अरे वा.
अशा पद्धतीने भालचंद्र पानसे आहेत, माधव अभ्यंकर आहेत, अशा पद्धतीचे दिग्गज मंडळी खूप, म्हणजे विंग कमांडर कर्नल दावरे आहेत, लष्करातल्या खूप माणसांनी हा प्रयोग बघितला आणि खूप लोकांनी खूप वेगळ्या पद्धतीने पाठिंबा पण दिला. त्यामुळे खरं हे सगळे आपली ऊर्जा आहे.
आणि आता एक शेवटचा प्रश्न. मी भारतीयचे आपण 150 प्रयोग केलेत, आताही काही नियोजित प्रयोग आहेत, या निमित्ताने सध्याच्या तरुणाईला तुम्ही काय संदेश द्यायला मागाल?
कसं आहे की मी भारतीयचे आता 150 प्रयोग झाले, पण आता प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव वर्ष आहे आणि त्या अमृत महोत्सव वर्षामध्ये 75 प्रयोग करायचे असा एक आम्ही संकल्प केलाय आणि तो संकल्प पुरा होणार, कारण तुमच्यासारखी सगळी मंडळी पाठीशी आहे. पण तरुण पिढीने फक्त एकच लक्षात ठेवावं असं मला वाटतं की ते जे मोठे झाले ते त्यांच्या आई वडिलांमुळे झाले, ते जे मोठे झाले ते या देशाच्या परंपरेमुळे झाले, ते जे मोठे झाले ते ह्या देशामुळे झालेत. एवढं फक्त लक्षात ठेवून जर का जगले ना तर देश आपोआप मोठा होईल. यापेक्षा आणखीन काय सांगू. धन्यवाद.
खूप छान. तर दर्शको, हे आहेत माझे मित्र श्री रवींद्र देवधर. त्यांनी केवळ भारतीय स्वातंत्र्याबद्दलच नव्हे तर भारतीय स्वातंत्र्याकडे वेगवेगळ्या लोकांनी कशा नजरेने पाहावं हे सांगताना आपला सारा कला प्रवास आपल्यासमोर उलगडला. आमच्या स्टुडिओत येऊन त्यांनी जी आम्हाला ही मुलाखतीचं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद. मी सुद्धा दैनिक नवे शहरचे मनापासून आभार मानतो या चळवळीला साथ दिल्याबद्दल. धन्यवाद.
दर्शक हो, श्री रवींद्र देवधर यांची मुलाखत आपणास कशी वाटली ते आपलं नवे शहरच्या यूट्यूब चॅनलवरील या मुलाखतीखाली असणाऱ्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून अवश्य कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.